जीवन हे चैनीसाठी नसून ते एक विस्तीर्ण कार्यक्षेत्र आहे. मी जनतेसाठी आहे, कारण मी जनतेच्या अपार कृपेमुळेच वाढलो आहे. तेव्हा माझे हे पवित्र कर्तव्य आहे की जनतेच्या सेवेत माझी सर्व क्षमता, शक्ती आणि मन यांचे समर्पण व्हावे. हे उद्गार आहेत राष्ट्रपितामह दादाभाई नौरोजी यांचे. दादाभाईंनी आपले 93 वर्षांचे सुदीर्घ जीवन याच भावनेने वेचले. ज्या विचाराने ते वाढले त्याच आचाराने ते जगले. दादाभाईंचा जन्म एका मध्यमवर्गीय पारशी पुरोहित कुटुंबात 4 सप्टेंबर 1825 रोजी मुंबईत झाला. ते 4 वर्षांचे असतानाच त्यांचे पितृछत्र हरपले. त्यांची आई माणकबाई हिनेच त्यांचा सांभाळ केला, शिकवले, वाढवले. आईच्या परिश्रमी, त्यागी, चारित्र्यशील, सुसंस्कारमय जीवनाचा प्रभाव बालपणापासूनच त्यांच्या मनावर ठसला होता. म्हणूनच वयाच्या 60व्या वर्षीही ते कृतज्ञतापूर्वक मी स्वतःच्या कृतीचे फळ नसून माझ्या थोर आईच्या बुद्धिमत्तेचे व कष्टाचे फळ आहे असे म्हणाले होते. माणकबाईंनी लहानग्या दादाभाईंच्या शिक्षणाकडे लक्ष पुरवले. नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शाळेतून ते मॅट्रिक झाले. त्याच संस्थेच्या कॉलेजमधून 1845मध्ये ते BA pass झाले. 1852मध्ये ते त्याच कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक बनले. दादाभाई हे पहिले हिंदी प्रोफेसर होते. तोवर इंग्रजी प्रोफेसरच त्या काळात शिकवत असत. एक यशस्वी प्रोफेसर म्हणूनही त्यांचा लौकिक सर्वत्र पसरला. त्या सुमारास त्यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन नामक संस्था स्थापन केली. या संस्थेमार्फत त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटला एक आवेदनपत्र पाठवून कळवले की इथली ब्रिटिश शासनव्यवस्था उदार दृष्टिकोनाची असली पाहिजे, तसेच सिव्हिल सर्व्हिसमधून भारतीयांना स्थान मिळायलाच पाहिजे. पुढील स्वराज्याच्या मागणीचाही हा श्रीगणेशा मानला गेला. दादाभाईंनी रास्त गोफ्तार म्हणजेच सत्यवादी नावाचे गुजराती पाक्षिक काढले आणि त्यात अनेक विषयांवर लेख व निबंध लिहून आपले राजकीय व सामाजिक विचार जनतेपुढे मांडले.
कामा कंपनीचे व्यवस्थापक म्हणून ते लंडनला गेले आणि तेथील वास्तव्यातही राजकीय तसेच सामाजिक कार्य चालूच ठेवले. त्यासाठी तिथे लंडन हिंदी मंडळ व ईस्ट इंडिया असोसिएशन नामक संस्था त्यांनी काढल्या. हिंदी म्हणजेच भारतीय जनतेच्या राजकीय मागण्या ते निर्भयपणे ब्रिटिश सरकारपुढे मांडीत असत. ब्रिटिश पार्लमेंटमध्येही ते निवडून गेले आणि भारतीय जनतेच्या गाऱ्हाण्यांना त्यांनी वाचा फोडली. मायदेशी परतल्यावर बडोदा संस्थानचे लोकप्रिय दिवाण म्हणून त्यांनी काम केले. 1885 साली हिंदी राष्ट्रीय सभा म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेस ही संस्था स्थापन झाली. काँग्रेसच्या स्थापनेत दादाभाईंचा मोठा वाटा होता. 1886 साली कलकत्ता, 1893 साली लाहोर आणि 1906 साली पुन्हा कलकत्ता अशी तीन काँग्रेसची अध्यक्षपदे त्यांनी भूषवली. हिंदी जनतेचे ध्येय स्वराज्य असे आहे हे त्यांनी 1906 सालच्या कलकत्ता काँग्रेसच्या अध्यक्षीय भाषणात ठामपणे सांगितले. स्वराज्याच्या उद्घोषाचे हिंदी स्वातंत्र्यलढ्यात एक नवीन चैतन्य आले आणि याच वेळी त्यांनी चळवळ करा, बंडाचे निशाण फडकवा, सर्वत्र प्रक्षोभ निर्माण करा असा जाज्वल्य संदेश भारतीय तरुणांना दिला. Poverty and British Rule in India, England's Duty to India, Financial Administration of India या त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांनी त्याकाळी सरकार आणि जनता यांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. स्वराज्याचा उद्घोष करणारा हा पितामह म्हणजेच दादाभाई नौरोजी मुंबईजवळील वर्सोवा या ठिकाणी 30 जून 1917 रोजी परलोकवासी झाले.